खाली जाऊन खाली करायची. मी पेस्ट हे काय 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 घेऊन आली.
त्याचे पण केस घेऊन
केस आहे का त्याचा?
नाही आहे.
सो आता आम्ही इथे ओमकारेश्वर मंदिरात आलेलो आहोत. हा आसपासचा एरिया आहे. आसपासलाही अशी दुकाने आहेत.
हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात सर्व? मजेत ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर मी shama Parkhe स्वागत करते आपलं माझ्या मराठी यूट्यूब चॅनलवरती. तर आज आम्ही जाणार आहोत, कुठं जाणार?
ओंकारेश्वर,
ओमकारेशवर आणि महेश्वरला जाणार आहोत.
महेश्वर.
तर आजच्या दिवसाचे गमती जमती तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला भेटेल. तर आता सकाळचं वाजले आहेत साडेचार. तर आम्ही इथून बस हायर केलेली आहे. तर तीच बस दोन ते दोन दिवस आमच्यासोबत असणार आहे. तर कसं असणार आहे, कशी जर्नी असणार आहे, कशा गमती जमती असणार आहे ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला भेटेल. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
खाली जाऊन खाली करायची. मी पेस्ट हे काय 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 घेऊन आली.
त्याचे पण केस घेऊन
केस आहे का त्याचा?
नाही आहे.
आता इकडे आम्ही नाश्ता क- करतोय.
सो आता इथे आम्ही जी बस हायर केली होती दोन दिवसासाठी त्या बसमध्ये बसलेलो आहोत. तर आम्ही जाणार आहोत ओमकारेश्वरला इकडनं. हे बघा, सर्वजण बसमध्ये बसलेली आहेत.
क्षमा, चप्पल अलाउड नाही, चप्पल काढ.
अरे देवा.
होता है इसमें गर्म नहीं लगेगा। मंदिर की गरिमा बनाए रखे।
नाही, तिथं आहे ना चप्पल काढायला, ते काय पोरांनी काढलं ना.
वहाँ है ना, वहाँ ना आगे निकाले.
वहाँ उतारो. नहीं नहीं, आगे नहीं निकालो, आगे नहीं. अब तुम चाहे जहाँ चप्पल बूट लोग वो कर सकते हो, हैं? जहाँ करना चाहिए वहाँ वहाँ नहीं करना.
आपको कहने के बावजूद भी आप उतार नहीं रहे, इधर ला रहे हैं.
सीनियर सिटीजन आप मुझे बोल रहे हैं.
आप इस पे पाँव रखिए सर, इस पे पाँव रखिए, गर्म में लगाइए, हमने इसीलिए पोता है.
आपके पिताजी की उम्र का मैं अभी इतने जन ने निकाला यहीं तो मुझे बोल रहे हैं आप.
हाँ, मैं आपको मान रहा हूँ, पर मंदिर है.
आता तो म्हणतो चप्पल तिकडे काढा ऊन.
अ, हे कुठलं मंदिर आहे?
गणपती आणि दोन्ही बाजूला.
असं की सगळं घेऊन निघाली तुम्ही काय करू?
तर हे असंच कोणतं तरी एक मंदिर आहे. म्हणजे एकाच ठिकाणी भरपूर मंदिरं होते. खूप देवी देवतांची मंदिरं होती आणि खूप सुंदर वाटत होतं. ऊन होतं खूप, पण असं गरम चटके बसणारं ऊन नव्हतं आणि घामही येत नव्हता. फक्त उन्हाच्या झहाळ्या झळा लागत होत्या म्हणजे.
पप्पा काकडी घेते.
तर या ठिकाणी आम्ही पेरू आणि काकडीचा नाश्ता केला होता. खूप मजा आली उन्हामध्ये बसून काकडी आणि पेरूचा नाश्ता करण्यासाठी. मला या ठिकाणाचं नाव तर सांगा कोणीतरी.
हे ठिकाणाचं नाव काय?
नाही, हे नाही येते.
तर आम्ही असंच एका रँडम ठिकाणी थांबलो होतो. आम्ही म्हणजे जिथे आम्हाला जायचं होतं ना, तिथे जाता जाता आम्हाला हे ठिकाण भेट भेटलंच म्हणावं लागेल, कारण खूप सुंदर होतं, अतिशय सुंदर होतं. आणि इथलं स्ट्रक्चर परत बांधकाम खूप आकर्षक वाटलं होतं, म्हणून आम्ही इथे या ठिकाणाला व्हिजिट केलं होतं. खूप सुंदर आहे बघा, तुम्ही बघू शकता इथे.
बाई, हे लोक अजून खाली गेले रे.
ही ही जी समोर नदी दिसते ना, ती नर्मदा नदी आहे.
ये कौन सा नदी है आंटी? नर्मदा नदी.
नर्मदा नदी काठीच हे ठिकाण होतं. अजूनही या ठिकाणाचं नाव नाही कळालं आम्हाला, पण खूप सुंदर होतं, प्राचीन होतं. इथे मुलं बघा पाण्यामध्ये, नदीच्या पात्रामध्ये खेळतायत आणि खूप स्वच्छ पाणी होतं आणि एकदम नितळ होतं पाणी. आता तिकडून बाहेर पडल्यानंतर इकडे या हॉटेलमध्ये आम्ही जेवणासाठी थांबलो होतो. तर इथे आम्ही जेवायला उतरलेलो आहोत आणि गार्डनसुद्धा आहे.
सो आता आम्ही इथे ओमकारेशवर मंदिरात आलेलो आहोत.
आता आम्ही
हा आसपासचा एरिया आहे. आसपासलाही अशी दुकाने आहेत, सर्व अशीच दुकाने आहेत. त्यामुळे आता मी पुढील व्हिडिओ
पासो निकाल लीजिए ना.
हे बघा, इथे समोरच मंदिर आहे. खूप मोठी रांग आहे बघा तिकडे. आणि इथे बोटिंग पण होते. आणि हा तो पूल, इथून एक्झिट आहे. या पुलावर
आता नुंचना बघ येत
पुलावर
हा मोठं मंदिर.
पूल बघा किती छान आहे, सुंदर आहे, मोठा आहे.
यात्रीगण थोड़ा ध्यान दीजिए, चलते फिरते रहे। लाइन से मंदिर में जिनको भी दर्शन करना है लाइन से जाइए और वहां पर लाइन लगना पड़ेगा। कोई भी वहां पर रास्ते में खड़े मत रहना। आगे जाके भगवान भोलेनाथ के मंदिर में लाइन भी रास्ते में झुंड बनाकर समूह बनाकर खड़े नहीं रहे। बसनाथ यात्रीगण शांति बना रखे और उठे गिरे से जेब कतरों से भी मंदिर में ध्यान रखें, छोटे बच्चों का भी ध्यान रखें, अपने साथी का भी ध्यान रखें और उठे गिरे से जेब कतरों से भी।
लाईन गेलं.
या ब्रिज वरून बघा हा खालचा नजारा असा दिसतोय.
आपण येतात कसं होतं ना
एवढ्या मस्त चाललंय.
आपलं काल भैरव देवा.
हा ब्रिज असा हलतोय ना हवेनी.
अहो, मला तेच वाटलं बरं का, हलतोय असं.
हो,
हे हे हलतोय असं जरा.
हा, हे झुलता पूल आहे.
झुलता पूल आहे हा,
झुलतोय का हो? बापरे, हा हलतोय.
काय इथे बर का, आम्ही ह्याला गेलतो ना मळगंगेला नदीला, तिकडे पण झुलतो.
झुलता पूल आहे इथं.
मस्त झुलतोय हा इकडून तिकडून.
ये क्षमा, या की.
तिकडे पण झुलतो.
हे हे पोरं खेळतात ना, इथे येऊन बसतात.
भाई साहब थोड़ा ध्यान दीजिए,
हे एस टीचं फ्लॅट आहे ना, आहे का
चलते रहिए, कोई भी रास्ते में समूह बनाकर खड़े नहीं रहे और बैरिकेड के सामने खड़े नहीं रहे।
तिथंच बसला
उनको कुठून मरा गए काली
हे काय
बैरिकेड के सामने खड़े नहीं रहेंगे, चलते रहिए भाई साहब, आगे बढ़िए, कोई भी सामने गेट पे खड़े नहीं रहे, चलो चलते रहिए
तुमचं म्हणलं का हे खाली बांधलंय दर्शन भारी आहे का तीच दर्शन.
जे यात्रेतून आलं ते वापरत.
और झूला पुल पर कोई बैठे नहीं।
सो आता आपण जाणार आहोत कुठे? इंदोर. इंदोरला. रात्रीचा मुक्काम आमचा इंदोरला असणार आहे, त्यामुळे आम्ही चाललेलो आहोत आमच्या बसमध्ये इंदोरला जाण्यासाठी.
ओमकारेश्वरचं दर्शन घेऊन झालेलं आहे ना हो? हो, झालंय घेऊन. आता अकरा वाजलेले आहेत रात्रीचे आणि आम्ही इंदोरमध्ये पोहोचलेलो आहोत. ही आहे आमची समोरची हॉटेल. ही आहे ना हो, सुकृत.
काय दिसत आहे येते.
या हॉटेलामध्ये आम्ही स्टे केलेला आहे.
ते श्वेतांबर.
समान ते रग कोणाचं आहे?
काय काय
लालवाला रग कोणाचं काढलंय तू?
आमचं आहे बॅग ना, म्हणजे
रग रग.
इकडे आम्ही हॉटेलमध्ये एंट्री केलेली आहे. तर इथे सर्वजण बसलेले आहेत आणि चेक इन करतायत. सर्वांचे I DS check in चालेल चालू आहे. आणि हा आहे आमचा हॉटेल. बघा, तिथे अकरा वाजलेले आहेत, अकराला पाच कमी आहेत.
हे कशी आहे बघ तुझा.
सो इथे आमची रूम आहे दोन टू झिरो फाईव्ह.
हे तुझा टू झिरो
इथे समोरच बाथरूम आहे.
दोनच. आणि हे कपाट पण आहे, कपाट पण असते.
इथे बेड आहे.
टीव्ही टीव्ही आहे. काय बघ आपण.
म्हणून मी आला.
ये बेड एक कर दो. हा, बाथरूम पण क्लीन आहे.
बाबा चालला, बाबा चालला.
सो ह्या रूम टूर नंतर हा होता आजचा व्हिडिओ. आम्ही इंदोरमध्ये आत्ताच आलेलो आहोत. तर भेटूया उद्या नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत स्टे ट्यून. आणि हा व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला भेटेल. Bye bye.